प्रशंसापत्रावरील विचार आणि मतं पूर्णपणे वैयक्तिक आहेत आणि आमच्या विचारांशी व मतांशी संबंधित नाही. अनुभवी शिक्षक वापरकर्त्यांसाठी वैयक्तिक आहेत आणि आवश्यक नाही की तो या उत्पादनाच्या सर्व वापरकर्त्यांचे प्रतिनिधित्व करतो. आम्ही त्यांच्या उत्पादन वापरकर्त्यांच्या प्रशंसापत्राला कॉल करण्यासाठी आणि त्यांच्याशी कंपनीकडून मोबदला मिळवण्यासाठी कंपनीशी संबंधित आहोत. ज्यांच्या प्रशंसापत्रांचा समावेश आहे त्यांच्या कंपनीकडून किंवा आमच्याकडून कोणत्याही प्रकारचा मोबदला मिळत नाही.
व्ही एस टी एकोणावीसशे सदुसष्ट पासून शेतीमातीमधला विश्वासाचा आणि शेतकऱ्याच्या मधला भरवशाचा ब्रँड. अनेक शेतकऱ्यांना शेतीमध्ये ह्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून सहजता, सुलभता मिळाली आहे आणि कितीतरी शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला आहे ते म्हणजे व्ही एस टी नावाच्या या ब्रँडवरती. व्ही एस टी खरं तर दोन एच पी पासनं तर सोळा एच पी पर्यंत काम करतं. दोन ते आठ या एच पी मध्ये व्ही एस टीचे अनेक नामांकित प्रोडक्ट आहेत. त्यामध्ये power reaper असेल, power weeder असेल, दोन ते आठ एच पी मध्ये उपलब्ध आहे आणि आठ ते सोळा एच पी मध्ये अनेक power tiller वेगवेगळ्या स्वरूपामध्ये व्ही एस टी ब्रँडचे उपलब्ध असल्याचं पाहायला मिळतंय. व्ही एस टी ब्रँड खरं तर टिकाऊ आहे, कमी वजन आहे आणि महत्त्वाचं ते म्हणजे कुणालाही हँडल करण्यासारखे ही यंत्र आहेत. घरामधली माता माऊली असेल किंवा वयोवृद्ध एखादा माणूस असेल, प्रत्येक जण सहजतेने या व्ही एस टी ब्रँडच्या प्रोडक्टला हाताळू शकतं. अनेक लोकांचा विश्वास याच्यावरती बसला आहे आणि अनेक लोकांची कामं सुद्धा सोप्या पद्धतीनं व्ही एस टी ब्रँडनं करून दाखवली आहे. व्ही एस टी या कंपनीची जी सुविधा आहे तर ती सुद्धा सोपी आहे. व्ही एस टीचे जे प्रोडक्ट आहेत वेगवेगळे, तर त्याचे जे प्रोडक्टचे जे पार्ट आहेत ते सुद्धा सहज उपलब्ध होतात आणि या पार्ट बरोबरच व्ही एस टीचा जो सपोर्ट आहे तर तो सपोर्ट सुद्धा खरंच महत्त्वाचा आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुराज रेवन्ना दंडवते, दंडवते ट्रॅक्टर्स म्हणून माझी V S T tillers tractors limited या कंपनीची ऑथोराइज डिस्ट्रीब्युटरशिप आहे. ज्या कंपनीचं काम मी दोन हजार आठ पासून करतो. कृषी क्षेत्रामध्ये इंटरकल्टिवेशनसाठी फार मोलाची कामगिरी व्ही एस टी या कंपनीने शेतकऱ्यांसाठी खूप उदयास आणली आणि ती ती खूप सक्सेस म्हणून बाजारात आज वावरते. फळबागा याच्यामध्ये इंटरकल्टिवेशनसाठी विडर आहे आमच्याकडे, म्हणजे कापणीपासून तर कल्टिवेशन पर्यंत मिनी प्रोडक्ट सर्व आहे. विडर आहे, reaper आहे, त्याच्यानंतर power tiller मध्ये मोठी रेंज आहे आमची. हे सगळे प्रोडक्ट एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून बाजारात आहे आणि आम्ही दोन हजार आठ पासून त्या कंपनीची अहमदनगर जिल्ह्यामध्ये सर्व्हिस प्रोव्हाइड करत आहे. तर अतिशय चांगली क्वालिटी आणि चांगला सर्व्हिस सपोर्ट, चांगला स्पेअर सपोर्ट असल्यामुळे शेतकऱ्यांच्या ती चांगल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. हजार बाराशेच्या वर आम्ही दरवर्षी व्ही एस टीचे S F M product, reaper, weeder, power tiller हे सेल करत आहोत.
शेतकरी बांधवांनो, व्ही एस टीच्या कोणत्याही प्रोडक्टवरती बहुतांश फायनान्स अवेलेबल आहे, ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला जास्त खर्च न करता हे जे काही यंत्र आहे तर ते शेतीमध्ये आणता येऊ शकतात. रिटर्न ऑफ इन्व्हेस्टमेंट ही हाय आहे व्ही एस टीच्या ब्रँडमध्ये. म्हणजे कोणतंही प्रोडक्ट घेतलं तर त्याची पण लावलेले पैसे आहेत तर ते पटकन रिकवर होण्याचे चान्सेस आहेत आणि व्ही एस टी हा ब्रँड जो आहे अनेक शेतकऱ्यांनी याच्यावर विश्वास ठेवला आहे. शेतकरी बांधवांनो, व्ही एस टीचे वेगवेगळे प्रोडक्ट आहेत, नेमके कोणते प्रोडक्ट आहेत तेच पाहूया. काही व्ही एस टीचे यंत्र प्रोडक्ट आपल्याकडे आहेत आणि ते कसं काम करतात, त्याची वैशिष्ट्ये काय आहेत, या सगळ्या गोष्टीवरती बोलण्यासाठी योगेश दादा आपल्याकडे आहेत. दंडवते ट्रॅक्टर राहता इथून. हे सगळ्यात पहिल्यांदा power tiller आहे. दादा, हे कसं काम करतं, काय फायदा याचा शेतकऱ्यांना?
हा <clears throat> सर्वात हा सोळा एच पीचा डिझेल इंजिनमध्ये डी I engine असलेला हा power tiller आहे.
हां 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 हां
यामध्ये शेतकरी आता हल्ली काय आलं, आपण ऊस जो आपला मुख्य पीक होतंय त्यामध्ये हे भरणी लावतो, हा ऊसामध्ये भरणी लावतो, कपाशीमध्ये पा पास मारतो आणि जे आता आंतरपीक चार फुटी सरी जिथे असेल तिथं हा power tiller काम करतो आपला.
हम्म. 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 हां हां
याला तुम्ही एस टी पी पंप जोडून फवारणी करू शकता याच्यावरती ॲडव्हान्स.
म्हणजे तो एक ॲडव्हान्स याचा फायदा आपण करू शकतो.
आणि त्याच्यानंतर आता विजेची पण कधीतरी कमतरता पडते आपल्याला, त्यासाठी याच्यावर आपण दहा सात एच पीची मोटर पण चालू शकतो, एक दहा केवीचा आर्मीचर
म्हणजे एक इंजन म्हणून त्याचा वापर सुद्धा करता येऊ शकतो.
होतो. यस,
म्हणजे असा बहु अंगानं वेगवेगळ्या अंगानं शेतकऱ्याला वापरता येऊ शकतं. याच्यावर शेतकऱ्याला जर खरेदी करायचं असेल तर काय ऑफर काही असतंय का आपल्याकडे, त्याला सुविधा म्हणा किंवा अनुदान वगैरे काही मिळतं का?
ऑफर अनुदान पण, अनुदानास पण पात्र आहे. याला घेतला तर पंच्याऐंशी हजार रुपये अनुदान भेटतं गव्हर्नमेंटकडनं. आणि याच्यासाठी आता कंपनीने फायनान्स सुविधा पण उपलब्ध करून दिलेली आहे आपल्याला.
फायनान्स प्लस गव्हर्नमेंटकडनं काही सबसिडी. तर अशा पद्धतीनं हा power tiller आहे. हे किती म्हणजे एच पी काय काय अवेलेबल आपल्याकडे,
आता याच्यामध्ये एक तीन कॅटेगरी येतात, सोळा एच पी, साडेतेरा एच पी आणि तेरा एच पी.
तर ते तुम्हाला शेतकरी बांधवांनी इथं पाहायला सुद्धा मिळू शकतं.
हा तेरा एच पीचा आहे,
हा तेरा एच पीचा power tiller आहे, हा सुद्धा तेरा एच पीचा आहे आणि हा नऊ एच पीचा power tiller
हा नऊ एच पीचा आपला self start power tiller आहे. हा तुम्ही तीन फुटी सरीपासून वापरू शकता. तो जसा मोठा power tiller चार फुटी, तसा हा तीन फुटांमध्ये वापरू शकतो. याला नऊ एच पीचा डी आय डिझेल इंजिन दिलेलं आहे कंपनीने, सेल्फ स्टार्ट इंजिन आहे ते पण.
सेल्फ. तर शेतकरी बांधवांनो, हे व्ही एस टी कंपनीचे दमदार जे आहेत तर ते power tiller होते. याचबरोबर व्ही एस टी कंपनी म्हणजे याच्या व्यतिरिक्त आठ ते सोळा एच पीमध्ये हे सगळं होतं. दोन ते आठ एच पीमध्ये काही आणखी product V S T company बनवते. काय प्रोडक्ट आहेत, कशा पद्धतीने आहेत, तर ते सुद्धा जाणून घेऊया.
आता हे पाच एच पीचे आपले power weeder आहे.
दादा, याच्याविषयी काय हे सांगाल? हे वीडर आहे, हां, जे की शेतामधले गवत असेल किंवा इतर अंतर्गत मशागतीसाठी वापरली जातात.
ते फळबागा वाढत चालल्या दिवसेंदिवस, मजूर कमी भेटतं, बेडवर तण येतं, मग ते बेडवरचं तण काढणं अशक्य होतं.
हम्म हा
त्यासाठी जे आपला power weeder अगदी खोडाच्या जवळ जाऊन तण काढतो आणि माती पण व्यवस्थित हे से हे होते, मिक्स होते, त्याच्यामुळे याचा शेतकऱ्याला फायदा होतो.
हम्म तर हे पॉवर वीड power weeder झालं.
हे पण विडरच आहे आपलं.
हे power weeder सुद्धा वेगवेगळ्या एच पी आणि वेगवेगळ्या फॅसिलिटी सोबत आहेत. हे महत्त्वाचं एक प्रोडक्ट आहे व्ही एस टी कंपनीचं, ज्याच्याबद्दल योगेश दादा सांगतील काय.
हा आपला व्ही एस टी कंपनीचा मल्टीक्रॉप power reaper आहे, ज्यामध्ये पाच एच पीचं होंडा कंपनीचं पेट्रोल इंजिन दिलेलं आहे कंपनीने आपल्याला.
हम्म दिलेलं आहे, हां,
यामध्ये आपण यांनी हे कटिंग करतो, म्हणजे आपण सोंगणी म्हणून हार्वेस्टिंग,
म्हणजे हार्वेस्टिंग एखाद्या पिकाची, त्याच्यामध्ये गहू असेल, सोयाबीन असेल किंवा इतर आणखी बरेच सोयाबीन, हां, हम्म
गहू, हरभरा, सोयाबीन, उडद हे चार पिकं ते आपण याने व्यवस्थितरित्या कट करू शकतो. हे भातासाठीही वापरलं जातं आपल्याला.
हम्म हम्म प्रोडक्टवरती इथं आपल्याला फायनान्स सुविधा उपलब्ध आहे, त्याचबरोबर शासनाकडनं काही अनुदानसुद्धा मिळतं आणि याच्या व्यतिरिक्त कंपनीचा एक स्ट्रॉंग सपोर्टसुद्धा आपल्याला मिळतो. म्हणजे उद्या काही अडचण आली, काही जर प्रॉब्लेम झाला शेतकऱ्याला तर कंपनी कायम शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहते.
माझे नाव भाऊसाहेब सदाफळ, राहणार सावळवीर, तालुका राहता. मी power reaper घेऊन मला दोन वर्ष झाले. दोन वर्षापूर्वी आमच्याकडं मजूर, शेतमजूर मिळत नसल्यामुळे आम्ही त्याचा विचार केला. मी माझ्याकडं पहिले power tiller असल्यामुळं मी काय केलं, व्ही एस टी कंपनीवर माझं भावना आली का बुवा ही जी व्ही एस टी कंपनीचं जो प्रॉडक्ट आहे तो आपल्या पाच सहा वर्षापासून power tiller असल्यामुळे त्याचा कोणताही मेंटेनन्स नव्हता. आणि दोन वर्षापूर्वी आम्ही reaper हे घेतलं. reaper घेतल्याचा एक फायदा आम्हाला असा झाला का ज्या दिवशी आम्ही आणलं त्याच दिवशी आमची सोयाबीन फुटण्याच्या परिस्थितीत होती. त्यावेळेस आम्ही आणली, स्वतःची सोयाबीन आधी काढली. त्यानंतर तीन चार दिवस फुल पाऊस झाला, ते एक आनंद झाला आम्हाला का आमच्या स्वतःचं काम तरी झालं. आणि शेजारचे नातलग त्यांनी मग याच्यावर भावना दिली का भाऊ चला आमचं बी करू. असं करता करता जो जम बसून गेला दोन वर्ष सलग डे नाईट, म्हणजे आम्ही रात्रीसुद्धा त्याला डोक्याला बॅटरी लावून चालवत होतो आणि ते आम्ही दोन वर्षात सक्सेस झालो. आज मला पुन्हा एक घेण्याची इच्छा आहे. आज आमचे पहिल्याच वर्षात आम्ही जवळजवळ एक लाख त्रेपन्न हजार रुपये आमची त्या बेनिफिट एका वर्षात आम्ही कमवले.
शेतकरी बांधवांनो, देशभरामध्ये व्ही एस टी हा ब्रँड आता झपाट्याने वाढतो आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या शेतामध्ये व्ही एस टीचं एखादं यंत्र आणा, शेतीला आधुनिक करा आणि शेतीला समृद्ध करा.